नमस्कार, आज आपण आलेलो आहोत सेक्टर 27 समोर जो आठवडी बाजार भरतो बुधवारी, त्याची माहिती आपण आज बघणार आहोत. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला खूप मेहनत लागते आणि तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर जर काही फायदा होत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला असे नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळते. तर चला आज आपण जो सेक्टर 27 समोर जो आठवडी बाजार भरतो, सेक्टर 22, sector 37, sector 34 आणि सेक्टर 37 या सेक्टरला एकदम जवळ असलेला हा आठवडी बाजार आहे. या आठवडी बाजाराची आपण आज माहिती घेणार आहोत. हे जे समोर आपल्याला सेक्टर दिसत आहे ते sector 27 Asavari, opposite sector 24 च्या समोर. येथे सर्व प्रकारचे आठवडी बाजारामध्ये साहित्य आपल्याला मिळत असते. भाजीपाला प्लस कपडे असे इत्यादी प्रकारचे जी आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टी लागतात त्या सर्व इथे मिळत असतात. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत, आठवडी बाजार भरत आहे. संध्याकाळी 8 ते 9च्या दरम्यान इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. सेक्टर 24 आणि 22 taloja phase 2 हे जे समोरील सेक्टर आपल्याला दिसत आहे. कपड्यांची दुकानं लागलेली आहेत. समोर आपल्याला ही जी 30 माळ्याची बिल्डिंग दिसत आहे ही सेक्टर 24 मध्ये बनत आहे. हिचे पण आता काम पूर्ण झालेले आहे. हा जो समोरचा भाग दिसत आहे या समोरच्या भागामध्ये आपल्याला भाजीपालाची दुकानं दिसतात. समोर आसावरी सोसायटी दिसत आहे.
मोठमोठाले इथे दुकानं लागण्याची वेळ झालेली आहे. 5 वाजलेले आहेत. लोकांची गर्दी होत आहे. लहान मुलांसाठी चपल्यांची दुकानं, महिलांसाठीचे साहित्य, बरंच कपडे, घरासाठी लागणारी कॉकरी असे दुकान इथे लागलेले आपल्याला दिसत आहे. कपड्यांचे पण दुकान आहेत. आपण आता ते समोर बघणार आहोत. लेडीजसाठी असलेली ज्वेलरीचे पण दुकान इथे मोठ्या प्रमाणात आहे. हे फ्रुट्स मार्केट आहे. इथे सर्व प्रकारचे फ्रुट्स मिळतात. एकदम 5 मिनिटाच्या अंतरावर असलेले हे मार्केट आहे. sector 34 आणि 36 वाल्यांसाठी आसोरीच्या समोरच आहे. वॉकिंग 5 ते 10 मिनिटं तुम्ही येऊ शकता. हे कपड्यांचं मार्केट आहे. इथे सर्व प्रकारचे लहान मुलांचे कपडे मिळतात. बॅगेंचे पण दुकानं आलेले आहेत. असा हा मोठा बाजार इथे भरतो. इथे पूर्ण संध्याकाळच्या वेळेस आपल्याला इथे एवढी वर्दळ असते की आपण इथे पाय पण नाही टाकू शकत. बॅगा पण आहेत. स्कूल बॅग, ट्रॉली बॅग, महिलांसाठी असलेले कपडे, गरमीसाठी असलेले जे ब्लँकेट, घरांसाठी असलेले कर्टन्स, चपला, शूज, मोबाईलचे ॲक्सेसरीज असतात, ते पण आपल्याला इथे दिसत आहे.
हे सेक्टर 24 जे मध्ये जे काम चालू आहे, जे बिल्डिंग दिसत आहे आपल्याला, ही जी समोरची साईड आहे ते आपल्याला इथे दिसत आहे. हा बाजाराचा शेवटचा भाग आहे. इथे कांदे बटाट्यांची दुकानं लागलेली आहेत, फरसाणची दुकानं लागलेली आहेत. सेक्टर 22, सेक्टर 24 हे जे अंडर कन्स्ट्रक्शनचे जे कामं चालू आहेत त्या बिल्डिंग आपल्याला इथे दिसत आहे. एक्झॅक्ट आसावरी सेक्टर 27 जी taloja phase 2 मधली सोसायटी आहे त्यांच्या समोरील हे दृश्य आहे. आणि आता या इथून आपल्याला जे पेंधर मेट्रो स्टेशन आहे ते आपल्याला आता दिसणार आहे, कारण समोरच 5 मिनिटाच्या अंतरावर असलेले इथून पेंधर मेट्रो स्टेशन आहे. बघा, ते समोर आपल्याला जो मेट्रो स्टेशनचा जो ब्रिज दिसत आहे तो दिसत आहे, म्हणजे तो ब्रिजच्या उजव्या हातावरतीच पेंधर स्टेशन लागून आहे. म्हणजे 5 मिनिटे पण लागत नाही आपल्याला पेंधर स्टेशनला पोहोचण्यापर्यंत. व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. समोर जे दिसत आहे तुम्हाला सेक्टर 34, सॉरी माफ करा, सेक्टर 27 जे आसावरी सोसायटी आहे त्यांच्या समोरील जो हा भाग आहे तो आपल्याला इथे समोर दिसत आहे. सेक्टर 24 कडून आपण आता सेक्टर 27 आसावरी सोसायटीकडे जात आहोत. गेट नंबर 3 हे आसावरी सोसायटीचं गेट आहे.
मोठ्या प्रमाणात फ्रूट्स, भाजीपाला. हे बघा, सेक्टर 27 जी 52 नंबरची बस येते बेलापूर ते RTO, म्हणजे ही लास्ट स्टॉप आहे. ही बस डायरेक्ट बेलापूरहून निघाल्यापर्यंत जी हिचा शेवटचा जो स्टॉप आहे RTO, जे सेक्टर 28 जे अंडर कन्स्ट्रक्शन दिसत आहे तिथपर्यंत आहे. म्हणजे आपल्याला डायरेक्ट बेलापूरहून जर आपण आलो तर आपण इथपर्यंत येऊ शकतो. सेक्टर 34, 36, 22, 27, 37 यांच्यासाठी ही खूप चांगली बस आहे. म्हणजे डायरेक्ट आपल्याला सेक्टर 27पर्यंत सोडून देते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, म्हणजे आम्हाला असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होते. चला तर आपल्याला आज हा व्हिडिओ कसा वाटला हे पण आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.